फायनान्स कंपनीचे पैसे लुटून आरोपींची गोव्यात मौजमस्ती. मौजमस्ती करण्यासाठी कोण काय करेल हे सांगता येत नाही. सहा जणांच्या टोळक्याने चक्क फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्याच्या डोळ्यात मिरचीपूड टाकून लाखो रुपयांचा मुद्देमाल लुटला. एवढेच नाही तर त्यांनी लुटमार करून थेट गोवा गाठले. त्या ठिकाणी मौजमस्ती करून पैसे उडविले. स्थानिक गुन्हे शाखा व लाडखेड पोलिसांनी तपासचक्रे फिरवून तीन आरोपींना गोवा येथून तर अन्य तिघांना विविध ठिकाणावरून बेड्या ठोकल्या. कुणाल बापूराव चौरे, वय 23 वर्ष, राहणार इंदिरानगर, बाबुळगाव. निखिल बळीराम राऊत, वय 19 वर्ष, राहणार बुटले लेआउट, पिंपळगाव. अर्पित दीपक ठोसरे, वय 19 वर्ष, राहणार पिंपळगाव. यश माणिकराव थूल, वय 23 वर्ष, राहणार कोटावेणी, कळंब. संस्कार शरद चौधरी, वय 18 वर्ष, राहणार यावली. विवेक गजानन कोडापे, वय 18 वर्ष, राहणार नागरगाव अशी आरोपींची नावे आहे. दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी फिर्यादी शुभम वसंतराव दर्यापूरकर, वय 30 वर्ष, राहणार पिंपळगाव, यवतमाळ यांनी पोलीस स्टेशन लाडखेड येथे फिर्याद दिली. फिर्यादी व त्याचा मित्र हे भारत फायनान्स कंपनीत नोकरीवर आहे. दिघोरी कामटवाडा चानी येथील बचत गटाचे कलेक्शन करून चानी ते यवतमाळकडे परत येत होते. अशातच पोलीस स्टेशन लाडखेड हद्दीतील दारव्हा रोडलगत उमरडा नर्सरीजवळ अज्ञात सहा इसमांनी त्यांना अडविले. शुभम दर्यापूरकर व त्याचे मित्राचे डोळ्यात मिरची पावडर टाकली. त्यानंतर त्यांच्याजवळील बॅगमध्ये असलेले रोख 1,70,000 रुपये, दोन टॅब, दोन बायोमॅट्रिक मशीन असा एकूण 1,87,335 रुपयाचा मुद्देमाल जबरीने हिसकावून नेला होता. या प्रकरणी पोलीस स्टेशन लाडखेड येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरची ही कारवाई पोलीस निरीक्षक विशाल इवरकर, सहाय्यक फौजदार सय्यद साजिद, पोलीस अंमलदार बबलू चव्हाण, सोहेल मिर्झा, किशोर झेंडेकर, मिथुन जाधव, अमित कुमरे, प्रणय इटकर, प्रगती कांबळे, उमेश शर्मा, जयंता शेंडे, नितीन सलाम यांनी केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.